नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माझा मानाचा मुजरा राजमाता जिजाऊंना, माझा मानाचा मुजरा राजमाता जिजाऊंना, ज्यांनी घडविले या मातीतील पहिल्या छत्रपतींना, ज्यांनी घडविले या मातीतील पहिल्या छत्रपतींना. मातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व या तीन मूल्यांचा संगम म्हणजे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण जबरदस्त व जोरदार भाषण बघणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रमुख अतिथी, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे एकत्रित जमलो आहोत ते म्हणजे ऐतिहासिक महत्त्व असलेल्या राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त. आज बारा जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांची जयंती. जिजाबाई म्हणजे जिजाऊ यांचे जीवन आपल्यासाठी प्रेरणादायी व आदर्शवत आहे. त्या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई नव्हे तर हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीमागील एक ध्येयवादी व कर्तृत्वदक्ष स्त्री होत्या. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी लखुजी जाधव व म्हाळसाबाई या दाम्पत्यांच्या पोटी झाला. जिजाबाई लहानपणापासूनच ध्येयवादी व कर्तृत्वदक्ष स्त्री होत्या. त्यांनी हिंदवी स्वराज्याची कल्पना आपले सुपुत्र शिवाजी महाराजांना दिली. त्यांनी केवळ छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीती, युद्धनीती शिकवली नाही तर संस्कार, शिस्त, प्रजनांचा आदर याचे महत्त्व देखील सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य स्थापनेचा महान विचार राजमाता जिजाऊ यांच्या प्रेरणेतून साकार झाला. स्वराज्याच्या प्रत्येक पायरीवर जिजाऊंचा आधार होता. धीर, संयम, शौर्य हे महिलांसाठी एक आदर्श आहे. त्यांचे जीवनकार्य हे आजच्या महिलांसाठी त्यांचे सामर्थ्यचे जाणीव करून देते. त्यांच्या शिकवणीमुळेच राजमाता जिजाऊंना शिवनेरीची माऊली म्हणून आपण आदराने संबोधतो. महिलांचे सक्षमीकरण, शिक्षणाची महत्त्वाची भूमिका आणि आत्मनिर्भरतेचा संदेश त्यांनी त्यांच्या आचरणातून दिला. आजच्या या खास दिवशी त्यांच्या कार्याला व विचाराला स्मरण करून देशहितासाठी व समाजासाठी योगदान देण्याचा निश्चय करूया. छत्रपती शिवाजी महाराजांना व छत्रपती संभाजी महाराजांना घडवणारे जिजाऊ आज आपल्या मनात शौर्याचा, कर्तव्याचा व त्यागाचा दीप लावून आहे. आज त्यांचे ध्येय व कार्य आणि आदर्श समोर ठेवून आज आपण आपल्या जीवनात प्रगती साधूया. हेच त्यांना खरे वंदन ठरेल. आजची परिस्थिती पाहता पुन्हा एकदा छत्रपतींच्या जन्माची आवश्यकता आपल्याला भासत आहे. त्यासाठी सर्वप्रथम जिजाऊंनी जन्म घेणे गरजेचे आहे. जाता जाता मी एवढेच म्हणेल, घडविला अजय तो महाराष्ट्राचा विधाता, घडविला अजय तो महाराष्ट्राचा विधाता, पुन्हा जन्म घ्या जिजाऊ राजमाता, पुन्हा जन्म घ्या जिजाऊ राजमाता, पुन्हा जन्म घ्या जिजाऊ राजमाता. मित्रांनो, मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो आणि माझे भाषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन भाषणावर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.